मित्रांनो, तर अजून एक साक्षीला गिफ्ट पाठवून दिलेलं आहे. आणि म्हणजे ही म्हणजे त्या पहिल्या ताईनी म्हणजे पाठवले होते, पण आता म्हणजे दुसऱ्या एक ताईने पाठवून दिलंय गिफ्ट. आणि मी तर आमच्या गावाच्या पाटीवर उभारलोय. ही गावाची पाटी आणि ही फटा आहे आमच्या गावचा. इथून आमच्या गावाकडे रस्ता जात आहे. आणि इथं मला फोन आलता, कुरिअरनं आलेला आहे पार्सलमध्ये. तर मी इथं उभारलोय, ती म्हणले दहा पंधरा मिनिटात येतोय मी, म्हणून मी इकडे येऊन उभारलोय. साक्षीसाठी गिफ्ट पाठवलंय, काय आहे काय नाही बघू आपण. मध्ये सारखं सारखं साक्षीला पार्सल गिफ्टमध्ये यायला लागलेत. गिफ्ट साक्षीसाठी म्हणजे पाठवून दिलेले आहेत ताई. खूप ताईने सपोर्ट केलेला आहे आणि आम्हाला असा सपोर्ट राहू दे. आम्ही ते गाडी घेऊन इथं उभारलो, माझा बारका मित्र आणि मी. आता येतंय पार्सल, बघूया काय निघतंय काय नाही. मी जातो साक्षीकडे घरी, आपण बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला दाखवतो आज पण काय आलंय. आणि सारखंच गिफ्ट यायला लागलेले आहेत. मग आज पण काय आहे तुम्हाला मी प्रत्येक गिफ्टमध्ये काय निघतंय काय नाही मी दाखवतोय तुम्हाला. आणि अजून पण आज पण ह्या पण गिफ्टमध्ये तुम्हाला दाखवणार काय आहे, काय पाठवलंय, कुणासाठी, साक्षीसाठी, कुणासाठी, माझ्यासाठी, बाळासाठी, कुणासाठी काय पाठवले मी तुम्हाला नक्की दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, पार्सल आलेलं आहे. हे बघा इकडं पार्सलची गाडी आणि इथं पार्सल घेतलंय आम्ही. आता नीट घरी जाणार आहोत आम्ही. आता एवढं मोठं पार्सल आलं, ही सगळं पॅकिंग दाखव नीट उचलून बघा. ही पार्सलमध्ये काय आहे काय नाही, आपण जसं दररोज मी तुम्हाला दाखवतोय पार्सलमध्ये काय आहे काय नाही, ते तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल काय आहे मध्ये काय नाही. आता मी साक्षीपाशी नीट घेऊन जाणार आहे आणि साक्षीच्या हातानंच ओपन बॉक्स करणार आहे. त्याच्यामध्ये काय निघतंय काय नाही तुम्ही नक्की कमेंटमध्ये करा आणि असाच आमच्यावर सपोर्ट राहू द्या. ताईंनी जे आपण पाठवले त्यांचं खूप मनापासून आभार आणि thank you ताई. साक्षीला अगर कुणाला पण गिफ्ट म्हणजे पाठवलंय त्याच्यामुळं आता आलेलं आहे पार्सल ही. आता मी जातोय डायरेक्ट साक्षीकडे, बघा व्हिडिओ लास्टपर्यंत. तर मित्रांनो, घरी आलेलो आहोत आणि आमचा मित्र पण पार्सल घेतलेला आहे. चला, मित्राचं नाव आहे चैतन्य आणि बघूया काय निघतंय काय नाही पार्सल मध्ये. हे एकदम उशीसारखं पार्सल आलेलं आहे, डोक्याच्या उशीसारखं. आता साक्षी काय करायली बघूया मध्ये. काय करायली? भाजी कुणाला खायला? बघ हा दे रे मित्रा, असं कर.
काय व?
हा सगळं
ए, सदा, आम्हाला बघू दे.
हा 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 काय नाही तुलाच माहिती.
काय? आ? काय?
बघा हा चिक्कू भैया पुढे लाग रे.
चला आपण बघू आपण.
काय आहे मला पण नाही माहिती काय आहे काय नाही. सारखं रोज रोज पार्सल यायला लागले साक्षीला ना, आज पण आलं पार्सल. गिफ्ट मध्ये काय आहे काय नाही बघूया आपण आता.
चिठ्ठी आहे रे इथं.
हम्म
इथं आहे इथं.
ते काय आहे चिठ्ठी?
चिठ्ठी कायची आहे?
चिठ्ठी नाही, नाही.
फार आई पण आली बॉक्स फोडायला आणि आई पण खुश होय.
लावलेला.
बघा चिक्कू पिल्लू तर कसे फोडायला लागले तर.
असं बस मान झालं.
काढ बाहेर काढलं.
पॅक करून आणले.
पॅकिंग असते ना ती, म्हणजे कुठं ब हळूहळू फाडा.
हम्म, बरं. नको.
बाबा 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 बाबा
पांढरं बाळाचं दिसते काय तर बाळासाठी बाळासाठी गादी गादी बाळासाठी.
बाळासाठी आ दाखवा ना काढून.
हो का कपडे बी बाळासाठी.
ब
बाळासाठी कपडे गादी बी.
कपडे गादी हे असतंय.
बाबा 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 बाळासाठी बाबा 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 बाळासाठी बघा,
बघ.
बघा बाळासाठी काय काय आलं.
आंटीच्या बाळासाठी बघ चिको. <laughs> चिको कसं काय आलंय?
कपडे बाळासाठी बघा.
बाबा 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 बाबा
हे काय उशाला टेकन हे द्यायचे, हे कपडे ते आले.
बघा बाळासाठी.
हे गादी आहे बाळाची.
हा
हा
बघा ना काढून काय काय नाही.
गादी खायचं हे काही ते मच्छरदाणी ते गादी असते ना ह्याला.
कुठून आले? होय, कुठून आले?
हम्म होय का?
नाही हातरायचे आहे.
हातरायची मच्छरदाणी.
हम्म, पुण्यावरून आलंय का? पुण्यावरून का मुंबईवरून आलंय?
हे हातरायचे आहे बाळाला,
बाळाला गादी आलं.
हो होय का?
हे हातरायचं आहे बाळाला.
बघाय चिको, चिको आंटीच्या बाळासाठी बघ कसं आलंय.
हो का?
म्हणजे हे का नाही वरल्या
हा, गादी आले.
ए!
बाळाला म्हणून
हो बघा.
थांबा थांबा थांबा.
गादी आहे बाळासाठी आणि
गादी आले.
आणो काही उषा बाळाला.
हातरायचं होतं.
आ हो का उषा?
हो बाबा बाबा
नाही इकडून असं हे टेकून द्यायचे असते तर बाळाला ग, जन्माला इकडून इकडून असे लावायचे असते
बाळासाठी उषा.
आता.
तर
उशा कशाला आहे का काय? बाळाला उशा असती का?
हे असे टेकणं लावायचे असतात ना, हे असे साईडनं टेकणं लावायचे असते बाळाला.
हो का ही उषा ही आहे. ही उषा आहे.
हा
आणि हे उशाला फायचं, हे असं इकडून फायचं असतंय.
बघा ह्याच्यामध्ये बघ बरं साक्षी काय
ह्याच्यात टेकणं दिसायचे.
त्याच्यामध्ये कपडे आहेत.
हा टेक आहेत बाळाचे.
कपडे
हम्म.
बारके बाळाचे. बाबा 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 बाबा
आणि हे काय टोप आहेत काय त्या बाळाला?
काढून दाखवा ना सगळं.
हो का ही आहे का टोप्या आई?
हा
हा सॉक्स
हे काय
काय
आहे तर जन्माला जन्माला बाळाला.
सॉक्स आहेत वाटतं.
बाबा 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 बघा.
आणि हे हे लंगोटे आहेत बाळाचे.
लंगोटी हो का एवढे सॉक्स आहेत.
हा
लंगोटी
आणि लंगोटे आहेत बाळाचे, असं वाहून वाहून घालायचे आहेत
हो
हा ववायचे.
बाळाला, लहान बाळाला.
हो सॉक्स हात हाताला ती बांधायचं आहे वाटतं का नाही?
हा हो हा
हा हे चड्डे आहेत.
हो का हे आहेत टोप्या आई.
हा हो हे टोपे आहेत.
कसं काय निघालंय चिक्कू? हो
हे लंगो हे हे आहे हे बारके.
टोप्या. हम्म हम्म
हे काही गाद्या मच्छरदाणी हे सगळं आलं. त्या दिवशी पांघरा रजाया चांदीची वाटी हे सगळं आलं त्यांना काय काय गिफ्ट आहे.
हो का
हे काय थोडं मी गाद्या हे आतरायचं, हे ते टेकणं द्यायचं, मच्छरदाणी हे सगळं आलंय.
हे शर्ट.
हे हे पण शर्टच आहे तर बाळाला.
शर्ट बाळाला बघा.
हे की लंगोट्या टोप्या,
बघ किती पाठवून दिलंय ताईंनी. Thank you म्हण.
Thank you ताई.
हा, मनाने म्हणायचं हो, सांग.
मनानेच म्हणते, तुम्ही आधी मला बघू तर द्या काय काय आले.
हा हम्म काय काय बघितलंच ना मग.
लांबके शर्ट आहे तर हाफ शर्ट आहे तर
हम्म.
हा
हो काही चड्डी बाळाला
हा
चड्डे घ्यायचा. आणि हे काय आहे?
असाच आमच्यावर तुम असाच म्हणजे सपोर्ट राहू द्या ताई.
हे पायाला असे हाताला बांधायचा
हा
आणि साक्षीला लय छान वाटलंय तुम्ही म्हणजे पाठवून दिल्याबद्दल
गारवाण्याला.
हा
thank you म्हण की जरा.
Thank you ताई, मला लय चांगलं गिफ्ट
झाल्यावर तरी द्यायच्या अगोदर द्यायला आता की.
गिफ्ट लय आवडलं मला तुमचं. Thank you parcel.
तीच डायलॉग मारायचा मग सारखं वेगळा डायलॉग मारायचा थोडा जर दरवेळेस thank.
काय वा, अजून लेकरू झालं बी नाही तर तर पाठवायला गिफ्ट.
बघ मग किती तुला सपोर्ट करायला लागली तर मग किती तुझी माया आहे त्या ताईला.
हा, किती माझी माया, अं, किती हे करतात माझ्यावरती प्रेम बघा.
हा बघा ताईने तुझ्यावर.
आ ताईने बाळासाठी पाठवले आहे बघा, एवढं मोठं पाठवले, गादी ती कपडे का नाही.
हम्म बघ हो, आणि त्यांनी पण लय आपले व्हिडिओ आवडतेत. हा आणि चिक्कू बाबा बाबा लय आलंय बाबा हे आता बाळाला का नाही.
हम्म हे काय मच्छरदाणी आहे ह्याच्यात बाळाला.
दाखवा बरं एकदा काढून दाखवा ना.
हे काय थांबा, चैन आहे त्याला.
काढा हळूनी दाखवा. एकच नंबर. साक्षी साक्षीला आवडलं
बाळाला तर कपडे घ्यायची गरजच नाही, एवढे एवढे कपडे
लय
हे काय काय मच्छरदाणी टाकायचे असं म्हणजे
असले.
बघा ही जाळीच
वा,
मच्छर नाही चावू नाही म्हणून.
दिली.
मच्छर नाही चाव म्हणून बघा.
बघ किती आवडलं का ही.
हे लय आवडले. अहो, काय इथून चैन आहे, इथून टाकायचं. अहो, काय इथून,
हे असं ठोय हे
हो
अहो, काय इथून उघडत.
जन्माल्यावर टाकायचं आहे असं म्हणजे टेकणं असं वाकडं ते डोकं होत नाही ना बाळाचं. असं इथं झोपिलं की इकडं टेकणं ते सगळं असं झोपायचं.
हो बघ सगळं दिलंय पाठवून ताईने आहे का.
मॉडेल तसं करून शिकू.
बघा किती ही केलंय का नाही पाठवून दिलंय.
हा हे काही मच्छर चावत नाही काय नाही बाळाला त्याच्यात टाकलं.
अय चिक्कू कसं वाटायला लागलंय.
अंकल, रोज बाळ रडायला का असं उघडायची चेन, त्याच्यामध्ये टाकायची उशीला
हा हा
हे गादी आहे,
उशीला असं टाकून देऊन झोपते.
गादी आहे ही दोन गादी आहेत.
म्हणजे कसले असलेच आहे का शेम तसली का.
हा ही असली आहे गादी हे हे हम्म
हे उकळ ना.
हा
राहू दे, कशाला उकलायची गादीच आहे नाही काही नाही गाडीच आहे गाडीसारखं
बघा ही सगळं पाठवून दिलं आहे ताईनी.
बाळाला असं
हा
गादीच आहे
आणि अजून सुद्धा ताईने अजून म्हणजे दुसऱ्या पण ताईने अजून हे केलेलं आहे,
हो का?
हे पाठवून दिलेलं आहे. आज म्हणजे माझा ऍड्रेस घेतला आहे आजच ना, अजून ती पण पाठवून देणार आहेत.
हा अरे बाप, हे असं करायचं, करायचं.
असंच आम्हाला सपोर्ट राहू द्या. आणि साक्षी पण लय खुश झाली बाळासाठी पाठवून दिल्यामुळं.
अं, लेकराला असं उचलून न्यायचं कुठं तर असं
हा
होय हा
असं करून असं करून आहे ना बाळाला उचलून न्यायचं.
ए बाई,
नाही.
कसं आहे?
खाली टाका, खाली टाकता नाही तसं कसं?
तसंच आहे हो का? असं असं करून
हा, असं करून मध्ये
हा
असं करून हो का तिथं चैन चैन दिली हो
न्यायचा ना. हे काय असं,
हो
का?
हे असं न्यायचं आहे.
हो की राव,
ह्याच्यात ठेवायचं लेकरू हो का इथं उशी करून.
हा,
हो की राव, तुम्हाला पण दिमाग आहे ना का नाही?
हम्म कुठं न्यायचं असलं तर असं करून ह्याच्यात ठेवायचं.
हे काय, हा
हा
बघा ह्याच्यात बसतंय का नाही?
ठेव ना मग पुन्हा कसं ठेवायचं तसं.
<laughs>
दोन्ही कोण चैनी आहेत का?
हा, हे काय इकडून, हा इकडून, हा
हा इथं आहे असं टोपीवाणी आहे.
<laughs> एकच नंबर आवडलं का नाही?
हा,
एकच नंबर, लय चांगलं आहे.
लय छान वाटलं. छान वाटलं का?
आणि पुन्हा
हा लय वाटलं चांगलं.
लय चांगलं वाटलं. हा
हा
आई पण खुश झाली, साक्षी पण खुश झाली. आणि चिक्कू <laughs> तू तो काय बाळ आहेच का?
तुझं नाही बारकं बाळाचं आहे ते.
आणि तिच्या पोटात बाळ आहे का आपल्या बाळासाठी? हा बघा <laughs> साक्षी एक नंबर खुश झालेली आहे.
मला लय आवडलं बाळासाठी गिफ्ट.
हम्म
नसं तर बारक्या
लय चांगले चांगले कपडे
हा
बाळाला
आहेत.
ठेवा ते.
कपडे लय छान आहेत बघा.
हो हा समजस
समजा चांगलं आहे. समजत समजत
समजाच दिलंय ताईने, कोणतंच घ्यायची वस्तू राहिली नाही, सगळंच दिलंय.
लय आवडलं. हा
समजा दिलंय. ह्याच्यात
सहा महिने बाळ होऊस तर त्याला कपडे तरी यायचे दिले ते.
बघा कपडे सुद्धा भरपूर कपडे दिले. म्हणजे कपडे तर बघा किती दिलेत.
हा,
हे बघा बघा दोन तीन ही चार ही पाच, बघा ही पाच ड्रेस.
आणि सगळे रंग कलर काढून दिले तरी.
हो का इकडे अजून ही बघा इथं पण ड्रेस, त्यात पण आहेत पाच सहा ड्रेस.
आणि
म्हणजे आणि ह्याच्यात पण पाठवून दिले ड्रेस भरपूर सारे ड्रेस ड्रेस दिलेले आहेत पाठवून ताईने.
त्याच्यात हे आहे का? चड्ड्या आहे त्याच्यात बाळाला.
हा चड्डी आहे
हो, चड्डे आहेत का
थांब उचलून बघ.
बाबा बाबा बाबा
आणि ही लंगोटी हो का?
आज पण आलं बा का नाही?
ते नाही
हो.
आज पण आलं गिफ्ट साक्षीला, रोजच गिफ्ट लंगोटिया.
हो का हे? हे बघा हे लंगोटी बारक्या बाळाला.
हा
अगं हे बाळाला अशा हातरायच्या आहेत का हे?
हो की राव.
काय
बाळ होते आहेत अशा हातरायचे बाळाला
बर ठेवा आता,
बाळ होते?
गरमीचे. हा,
ठेवा.
हा हा हे
हातरायचे हे काय
एक नंबर ताई असाच आम्हाला सपोर्ट करीत राहा.
नाही ह्याच्यात ह्याच्यात ते
ह्याच्यात घ्यायचं ना, असं उभं घ्यायचं
आणि
ठेवायचं हा
बाळाला त्याच्यात.
अय साक्षी, तुला व्हिडिओ आवडत तर ताईली तुझे लय.
हो हा thank you ताई.
हा
असंच आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्हाला सपोर्ट करा तुम्ही.
हा
हा मला तुमचं गिफ्ट लय चांगलं आवडलं.
हा मग हा
Thank you thank you.
बाळ तरी उद्याचे की म्हणा ताई, आताच पाठी बाळ झालं.
हा
पुन्हा बाळ झाला नक्की या बघा तुम्ही बघाय.
हा हा मग बाळ झाला की नक्की या बघायला.
हा
हा तर thank you, बाय.
thank you. या बाय या.
हा.